नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पिरबावडा येथे आलेलो होतो. दोन खिल्लार बैल उपलब्ध होते. शेठचं नाव अबुजर कुरैशी आहे आणि शेठ आपल्याला खिल्लारबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, हे किती किती दाते?
हे दोन दोन दाते भाऊ.
दोन दोन दाते का?
हो.
कोणते कोणते कामाला चालू शेठ?
हे गाडीला चालू आहे, रिंगीला आणेल पाटाला.
रिंगीला पण पाटाला पण हे चालेल आहे.
हां.
तर तुम्ही पाहू शकता, खूप अशी चांगली जोडी आहे. आणि काय किंमत ठेवली शेठ यांची?
यांचे एक पाच सांगायला भाऊ, पंच्याऐंशी हजारला देणे.
पंच्याऐंशी हजारला ही जोडी सोडणार आहे. एक पाच यांची किंमत सांगितलेली आहे. आणि शेठ, आणि जर कोणी आमचा सबस्क्रायबर आला त्यांच्यासाठी आपल्या सबस्क्रायबांसाठी पाच हजार रुपये शेठ कमी करणार आहे.
और पाच हजार कमी देऊन टाक.
तर जोडी पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. व्हाईट कलर आहे, खिल्लार जात आहे. तर पाहू शकता तुम्ही मित्रांनो, ही दुसरी जोडी यांच्यापाशी हे पण बैल उपलब्ध होते. याच्याबद्दल पण शेठ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, हे किती किती जाते?
हे चार चार आहे भाऊ.
चार चार आहे का?
हो.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे चालू आहे सगळ्या कामाला, गाडीला वखराला आणून घे.
सगळ्या कामाला चालू आहे.
हो.
आणि शेठ, हे काय किंमत ठेवली यांची आपण?
हे सांगायला पंच्याऐंशी हजार आहे, पंच्याहत्तर हजारला देऊन टाकू.
हां, पंच्याहत्तर हजारला ही जोडी आपल्याला भेटणार आहे. आता शेठ, कोणती जातची?
ही अडीचशे लाल कांदा आहे ना भाऊ.
अडीचशे आहे का?
हा.
लाल कंधारमधलीच आहे. जे यांचं व्हाईट कलर पाहून जम समजलं नाही मला. तर पाहू शकता तुम्ही. आणि शेठ, कमी आमचं सबस्क्रायबर त्यांच्यासाठी कमी, आपल्या सबस्क्रायबरसाठी पाच हजार रुपये कमी होणार आहे.
और पाच हजार कमी देऊन टाकू.
सत्तर हजारला ही जोडी आपल्याला भेटणार आहे. जोडी पाहू शकता शेठ, पुढे घ्या तुम्ही, पाहून घ्या.